कविता आहे. निळ्या निळ्या सागराचे साऱ्यांनाच वेड, निळ्या निळ्या सागराचे साऱ्यांनाच वेड, किनाराही काढत राही लाटांची छेड. निळ्या निळ्या सागराचे साऱ्यांनाच वेड, किनाराही काढत राही लाटांची छेड. नाचत मुरडत सागर लाटा, नाचत मुरडत सागर लाटा येती किनारी, सागराचा लगाम त्यांना ओढी माघारी, सागराचा लगाम त्यांना ओढी माघारी. मावळतीचा सूर्य पहा लाटांमध्ये लढे, मावळतीचा सूर्य पहा लाटांमध्ये लढे, लाटांना देऊन जाई सोनेरी कडे. निळे निळे आकाश काळोखात बुडे, निळे निळे आकाश काळोखात बुडे, चांदण्यांचा सडा साऱ्या सागरात पडे. लाटांच्या पाठीवर, लाटांच्या पाठीवर चंद्रमा झुले, लाटांच्या पाठीवर चंद्रमा झुले, हसणाऱ्या लाटांच्या खळीमध्ये डुले, हसणाऱ्या लाटांच्या खळीमध्ये डुले. बघा कसे आभाळ सारे धरेवर आले, बघा सारे आभाळ कसे धरेवर आले, सागराचे निळे पाणी आभाळ रंगल्याने, सागराचे निळे पाणी आभाळ रंगल्याने. निळ्या निळ्या सागराचे साऱ्यांनाच वेड, किनाराही काढत राही लाटांची छेड.
एका लहान मुलाची आई देवाघरी गेली आहे आणि तो त्या आईला काहीतरी सांगतो की आई, आई तुला देवाघरी देव नक्की भेटतो का? आई तुला देवाघरी देव नक्की भेटतो का? सोडून त्याच्या आईला तो तुझ्याशी खेळतो. आई तुला देवाघरी देव नक्की भेटतो का? सोडून त्याच्या आईला तो तुझ्याशी खेळतो का? सांगत होतो आई सोबत मला घेऊन चल, सांगत होतो आई सोबत मला घेऊन चल, एकटीच कशी गेलीस ग म्हणून टोचते मनी सल. सांगत होतो आई सोबत मला घेऊन चल, एकटीच कशी गेली म्हणून टोचते म्हणी चल. माझ्यासारखा डॅम्बिस कधी देव वागतो का? आई तुला देवाघरी खरंच देव कधी भेटतो? देवाघरी आई तुझं मन नक्की रमतं का? लहान मुलांना नेहमीच वाटतं देवाघरी आई तुझं मन नक्की रमतं का? गाल फुगून कोपऱ्यात बसणं त्या देवाला तरी जमतं का? देवाघरी आई तुझं मन नक्की रमतं का? गाल फुगून कोपऱ्यात बसणं त्या देवाला तरी जमतं का? भाव करण्यासाठी कधी देव लपतो का? भाव करण्यासाठी कधी देव लपतो का? आई खरं सांग ना, देवाघरी तुला कधी देव भेटतो का?
आले होते डोळ्यात पाणी दूर तू जाताना, आले होते डोळ्यात पाणी दूर तू जाताना, ठेवलं दडवून पापण्यांमध्ये बाबांना एकटं पाहताना. आले होते डोळ्यात पाणी दूर तू जाताना, ठेवले दडवून पापण्यांमध्ये बाबांना एकटं पाहताना, आमच्यासारखं देवाच्याही त्या डोळ्यात पाऊस दाटतो का? आई तुला देवाघरी सांग ना, देव बाप्पा कधी भेटतो का? धन्यवाद.
ते चवदार पाण्यासाठी जो संघर्ष केला त्याला समर्पित कविता ही. अन्यायाने धुमसणारी एक वाट चवदार तळ्यात शांत झाली. अन्यायाने धुमसणारी एक वाट चवदार तळ्यात शांत झाली. धावत होती हक्कांसाठी हक्क जगण्याचा आणि आत्मसन्मानाचा. धावत होती हक्कांसाठी हक्क जगण्याचा आणि आत्मसन्मानाचा. पिढ्यानपिढ्या अनेक जीव सुकलेले, विटाळ्याच्या भीतीने ग्रासलेले. पिढ्यानपिढ्या अनेक जीव सुकलेले, विटाळ्याच्या भीतीने ग्रासलेले. काठावरले कडक पहारे पाण्यासही भिववीत होते. काठावरले कडक पहारे पाण्यासही भिववीत होते. सुकली जरी अनेक शरीरे, डोळ्यात पाणी साठले होते. सुकली जरी अनेक शरीरे, डोळ्यात पाणी साठले होते. स्पर्श होता महामानवाचा, उभारी मिळाली पिचलेल्या मनांना. स्पर्श होता महामानवाचा, उभारी मिळाली पिचलेल्या मनांना. नकार असल्या जगण्याचा झंकारून गेला हाडामासांना. नकार असल्या जगण्याचा झंकारून गेला हाडामांसांना. जाळून अन्यायी शब्दांना त्यांनी रेत जाळली. जाळून अन्यायी शब्दांना मनाने पेट घेतला होता. जाळून अन्यायी शब्दांना मनाने पेट घेतला होता. गावाबाहेरच्या जगण्याला जगण्याचा अर्थ कळला होता. गावाबाहेरच्या जगण्याला जगण्याचा अर्थ कळला होता. दोन थेंब पाण्याचे शमवून गेले आग अन्यायाची. दोन थेंब पाण्याचे शमवून गेले आग अन्यायाची. रक्तातील पीडित भावनेत पेटून गेली ठिणगी विद्रोहाची. रक्तातील पीडित भावनेत पेटून गेली ठिणगी विद्रोहाची. आस नव्हती ती पाण्याची, जागृत अस्मितेचा तो आरंभ होता. आस नव्हती ती पाण्याची, जागृत अस्मितेचा तो आरंभ होता. उद्याच्या लाखो दिव्यांना पेटवणारा तो स्फुल्लिंग होता. उद्याच्या लाखो दिव्यांना पेटवणारा तो स्फुल्लिंग होता.
कधी कशी कोरली भाग्याची रेषा भाळी, कधी कशी कोरली भाग्याची रेषा भाळी, सटवाई आईची कृपा रेखाटी नशिबी झळाळी. सटवाई आईची कृपा रेखाटी नशिबी झळाळी. काळ्या कुट्ट नखी, काळ्या कुट्ट नखी चमके विजेचा हिलोर, नकळे कसा भाग्याने मांडला जीवनी कल्लोळ. कशी पुसू दगडावरची रेघ, कशी पुसू दगडावरची रेघ, स्त्री जीवनी दुःखाचा मुखवटा, जणू भाळाचा भोगवटा, जणू भाळाचा भोगवटा, रेखाटी विश्वासाची रेखा. सुखदुःखाची दरी, सुखदुःखाची दरी कधी मिटता मिटेना. स्त्रीबद्दलची मानसिकता, दृष्टिकोन काही बदलेना. स्त्रीबद्दलची मानसिकता, दृष्टिकोन काही बदलेना, दृष्टिकोन काही बदलेना.
आयुष्य याचं साधर्म्य ह्या कवितेतून मांडण्याचा प्रयत्न केला आहे. आयुष्य म्हणजे जणू कविता, कविता म्हणजे जगणं. आयुष्य म्हणजे जणू कविता, कविता म्हणजे जगणं. पुढची ओळ कोणती असेल सांगता न येणं. ओढून ताणून शब्द जुळावे तशी माणसंही जोडता येत नाही. ओढून ताणून शब्द जुळावे तशी माणसंही जोडता येत नाहीत. अशा जगण्याची कविता कधीच होत नाही. चार माणसे जोडावी प्रेमाची, चार माणसे जोडावी प्रेमाची, तसे यमक जुळते. चार माणसे जोडावी प्रेमाची, तसे यमक जुळते. आयुष्याच्या अर्थाला कविता मग शोभते. चारोळी कमी शब्दात कविता सांगते खूप काही. चारोळीत कमी शब्दात कविता सांगते खूप काही. विस्कटलेल्या आयुष्याला दोन शब्दांनी जोडू काही. कुणीही गुणगुणावं इतके साधे शब्द असावे कवितेचे. कुणीही गुणगुणावे इतके साधे शब्द असावे कवितेचे. तेव्हा होते कवितेसारखे सुंदर गाणे आयुष्याचे. तेव्हा होते कवितेसारखे सुंदर गाणे आयुष्याचे.
ही सायंकाळ आहे सुंदर, रंग नभी ते विविध किती, पक्ष्यांचे थवे उडताना ते मनास किती हो मोह देती. पाहायला छान वाटे कसे नभात लाल पिवळे रंग, जणू काही गोपिकांसह रंग उडवीतसे श्रीरंग. हा सागरी किनारा सुंदर, वर गडगडाटी आवाज, जणू सृष्टी देवता ती वाजवते आहे पखवाज. पावसाचे थेंब हे झेलू किनाऱ्यावर उभे राहून, मजा घेऊ ती चला येथे दुरूनच ते दृश्य पाहून. पाऊस थांबला आता, वर पहा ते इंद्रधनुष्य, निसर्ग आनंद देतो घेतो मात्र ते मनुष्य, निसर्ग आनंद देतो घेतो मात्र ते मनुष्य.
छंद. मनाला उत्साह देते ते माझे लिखाण. मनाला उत्साह देते ते माझे लिखाण. छंद लागला वेड्याप्रमाणे सापडली शब्दांची खाण. छंद लागला वेड्याप्रमाणे सापडली शब्दांची खाण. शब्द, अर्थ, लय, चाल, सूर याचं थोडं होतं ज्ञान.
शब्द, अर्थ, लय, ताल, सूर याचं थोडं होतं ज्ञान. लिहावं काहीतरी याची आली मला जाण. लिहावं काहीतरी याची आली मला जाण. लिहू लागलो चार ओळी, समारंभ, वाढदिवस. लिहू लागलो चार ओळी, समारंभ, वाढदिवस, लग्न आणि निवेदनासाठी. दुणावला उत्साह आणि वाढू लागल्या ओळी. दुणावला उत्साह आणि वाढू लागल्या ओळी. रक्ताची माणसे जोडलेली नाती, करू लागले भरभरून स्तुती. रक्ताची माणसे जोडलेली नाती, करू लागले भरभरून स्तुती. मिळाला मान सन्मान, जडली कवितेवर प्रीती. मिळाला मान सन्मान, जडली कवितेवर प्रीती. मनावरील ताण झाला हलका, कागद आणि लेखणीला. मनावरील ताण झाला हलका, कागद आणि लेखणीला हात लागताच विषय झाला बोलका. कागद आणि लेखणीला हात लागताच विषय झाला बोलका. म्हणूनच माझ्या कवितेतून मला अधिक ओळखा, मला अधिक ओळखा.
कवितेचं शीर्षक आहे सुंदर पक्षी. ताल, लय, चाल, आवाज सगळंच बेसूर, कारण मी गायक नाही, माझा काय कसूर.
नाही, ही कविता नाहीये. हा आमचा सुंदर पक्षी.
कवितेचं शीर्षक आहे सुंदर पक्षी. झाडावर घरट, घरट्यात पक्षी, झाडावर घरट, घरट्यात पक्षी, अंगावर त्याच्या सुंदर नक्षी.
वा.
हो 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 हो, झाडावर घरट, घरट्यात पक्षी, अंगावर त्याच्या सुंदर नक्षी. चोच त्याची लाल लाल, पिसाने झाकून गेलं कपाळ. चोच त्याची लाल लाल, पिसाने झाकून गेलं कपाळ. भाळावरती चंद्रकोर साक्षी, त्याच्या भाळावरती चंद्रकोर साक्षी, अंगावर त्याच्या सुंदर नक्षी. हो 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 हो, झाडावर घरट, घरट्यात पक्षी, अंगावर त्याच्या सुंदर नक्षी. डोईवर शोभतो छोटा तुरा, डौलाने मिरवतो ऐटी तोरा. डोईवर शोभतो छोटा तुरा, डौलाने मिरवतो ऐटी तोरा. सुंदरता वाढवी तो निसर्गा कुक्षी, सुंदरता वाढवी तो निसर्गा कुक्षी, अंगावर त्याच्या सुंदर नक्षी. हो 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 हो, झाडावर घरट, घरट्यात पक्षी, अंगावर त्याच्या सुंदर नक्षी. सोबती पिल्ले गोजिरवाणी, मिळून गाती मंजुळ गाणी. सोबती पिल्ले गोजिरवाणी, मिळून गाती मंजुळ गाणी.
शेतातील धान्य कसं चोचित भक्षी, शेतातील धान्य कसं चोचित भक्षी, अंगावर त्याच्या सुंदर नक्षी. को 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 झाडावर घरट, घरट्यात पक्षी, अंगावर त्याच्या सुंदर नक्षी. मनमोहक सौंदर्य पाहण्यासाठी तोडू नये झाडे ओळी काठी. मनमोहक सौंदर्य पाहण्यासाठी तोडू नये झाडे ओळी काठी. वन्यजीव सारे पर्यावरण रक्षी, वन्यजीव सारे एक पर्यावरण रक्षी, अंगावर त्याच्या सुंदर नक्षी. को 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 झाडावर घरट, घरट्यात पक्षी, झाडावर घरट, घरट्यात पक्षी, अंगावर त्याच्या सुंदर नक्षी, अंगावर त्याच्या सुंदर नक्षी. धन्यवाद.
आशिष आम्हा द्या राजे, तुम्हावर भक्ती तसू भरून ढळे. एवढे आशिष आम्हा द्या राजे, तुम्हावर भक्ती तसू भरून ढळे. देवतुल्य तुम्हा मानतो आम्ही, चरित्रातून प्रेरणा सदैव मिळे. एवढे आशिष आम्हा द्या राजे, तुम्हावर भक्ती तसू भरून ढळे. नीतिमत्तेने नेहमीच वागला, शत्रूंचा पुरता पाडाव केला. नीतिमत्तेने नेहमीच वागला, शत्रूंचा पुरता पाडाव केला. हिंदवी सुराज्य स्थापियले, रयतेस सुखी समाधान केले. नाव घेताच तुमचे कधीही, धास्तीने शत्रू थर थरले. एवढे आशिष आम्हा द्या राजे, तुम्हावर भक्ती तसू भरून ढळे. ही दुसरं कडवं हे आता हल्लीच लिहिलं आहे, गेल्याच महिन्यात मला सुचलं. ज्येष्ठांचा आदर केला, महिलांना सन्मान दिला. ज्येष्ठांचा आदर केला, महिलांना सन्मान दिला. 3 शतके उलटली तरीही तुमचे विचार कालातीत वाटतात. सज्जनांना अभय तुम्ही दिले, दोषींना कठोर शासन केले. एवढे आशिष आम्हा द्या राजे, तुम्हावर भक्ती तसू भरून ढळे. जेव्हा चरित्र तुमचे अभ्यासिले, सारे गुण त्यातून आम्हा समजले. जेव्हा चरित्र तुमचे अभ्यासिले, सारे गुण त्यातून आम्हा समजले. आणि आश्चर्य मनोमनी वाटले, इतके गुण एका व्यक्तीत सामावले. आणि आश्चर्य मनोमनी वाटले, इतके गुण एका व्यक्तीत सामावले. चरित्र चंद्र पाहून तुमचे, स्थितप्रज्ञ समर्थ गहिवरले. एवढे आशिष आम्हा द्या राजे, तुम्हावर भक्ती तसू भरून ढळे. देवतुल्य तुम्हा मानतो आम्ही, चरित्रातून प्रेरणा सदैव मिळे. एवढे आशिष आम्हा द्या राजे.
कवितेचं शीर्षक आहे तरा माणसांची. बाळा, जीवनात भेटणारी सगळीच माणसं नसतात सारखी. बाळा, जीवनात भेटणारी सगळीच माणसे नसतात सारखी. कोण कसे केव्हा दगा देईल हे काही सांगता येत नाही. कोण कसे केव्हा दगा देईल हे काही सांगता येत नाही. काही असतात उर्मट, काही असतात उर्मट, स्वभाव असतो त्यांचा तापट. काही असतात उर्मट, स्वभाव असतो त्यांचा तापट. काहींचे नुसते मंजूळ बोलणे, मागून मात्र टोमणे मारणे. काहींचे नुसते मंजूळ बोलणे, मागून मात्र टोमणे मारणे. काही असतात स्पष्टवक्ती, माझेच बरोबर अशीच करतात सक्ती. काही असतात सरळ मार्गी, खूप काही करून दाखवण्याची त्यांच्यात असते उर्मी. काहींच्या जिभेला नसते हाड, स्वतःला समजतात भारीच गॉड. काहींची नुसती भारीच वटवट, भडाभडा बोलून मोकळे होतात पटापट. काही असतात हजरजबाबी, रुबाब दाखवतात जणू नवाबी. काही असतात छुपे रुस्तम, योग्य वेळ येताच बोलतात एकदम. काही नुसतेच सोडतात उडी, दुसऱ्यावर खापर फोडून मारतात दडी. व्यक्ती तितक्या प्रकृती, यांच्या स्वभावाला औषध नाही. बघ बाळा, प्रत्येकाला ओळखण्याचे कसब तू अंगी बाळग, म्हणून तू सावध राहा. शेवटी जीवनात कसं वागायचं हे तुलाच आहे ठरवायचं, हे तुलाच आहे ठरवायचं.
ही कविता एक तरुणाची या तरुणावर आहे. एकतर्फी त्यांनी केलेलं प्रेम आणि त्यांनी स्वप्नात पाहिलेल्या काही गोष्टी त्या प्रेमाच्या. आणि ही कविता पावसाला धरून आहे. ही रचना स्वलिखित आहे, मी लिहिलेली आहे, तर आपल्यासमोर मी सादर करतो. चल सखे ग चल सखे, चल सखे ग चल सखे, पावसात भिजायाला. चल सखे ग चल सखे, पावसात भिजायाला. प्रेमाचे ते गीत गायला, आकाशातील दवबिंदुना झेलायला. चल सखे ग चल सखे, पावसात भिजायाला. येताच मिठीत तू माझ्या, येताच मिठीत तू माझ्या, वाराही स्तब्ध होत असे, वाराही स्तब्ध होत असे. ओंघाळल्या केसात तुझ्या, ओंघाळल्या केसात तुझ्या, एक दव बिंदू आनंद घेत असे. चल सखे ग चल सखे, पावसात भिजायाला. तो गारवा, तो गारवा, तो गारवा अंगास छेडीत असे, तुझे स्पर्श काही सांगत असे. क्षणात तुला पाहुणी तुझे ओठ काही बोलत असे. चल सखे ग चल सखे, पावसात भिजायाला. चल सखे ग चल सखे, पावसात भिजायाला. शिळ घालणारे ते पक्षी दिसे, फुल ते कोवळे फांदीवर असे. हिरव्या शालीत सप्त रंग पसरे, जणू निसर्ग तुला पाहत असे, जणू निसर्ग तुला पाहत असे. चल सखे ग चल सखे, पावसात भिजायाला. चल सखे ग चल सखे, पावसात भिजायाला वाटते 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 यावे तुला भेटावयासी, शृंगाराचे ते क्षण घेण्यासी, पहाट होताच जाग आली मजसी, होते मात्र स्वप्न ते. चल सखे ग चल सखे, पावसात भिजायाला, पावसात भिजायाला.